रोजगार हमी योजनेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार होतोय, मात्र तक्रारीनंतरही चौकशी होत नाही आणि चौकशी झालीच तर ती कशी होते याचं उत्तम उदाहरण आपण मागच्या भागात बघितलेलं आहे. त्याचा काही सारांश सांगतोय की आम्ही जी तक्रार केली होती, म्हणजे माझ्या स्वतःच्या नावाने मी जी तक्रार केली होती त्या तक्रारीच्या चौकशीसाठी चौकशी समिती नेमली. छबिलदास गायकवाड या चौकशी अधिकाऱ्याने ही चौकशी केली आणि त्यांनी जो अहवाल दिलाय त्या अहवालामध्ये काही जी निरीक्षणं नोंदवलेली आहेत ती जर आपण बघितली तर रोजगार हमी योजनेमध्ये नेमकं काय चाललंय याचं आपल्याला प्रत्यंतर येतं. म्हणजे खरं तर सिरियस घेण्यासारखी गोष्ट आहे, मात्र अहवाल देऊन आठ महिने उलटले तरी कुणावरही कारवाई झालेली नाही. छबिलदास गायकवाड यांनी जो अहवाल दिलेला आहे त्याच्यामध्ये ते म्हणतात की सदर तक्रारीच्या अनुषंगाने, म्हणजे पत्रकार शरद पाटील यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने कार्यालयीन दस्तऐवज तपासणी करताना खालील त्रुटी आढळून आल्या आहेत, त्या आपल्या निदर्शनास आणून देत आहोत. त्यांनी हा अहवाल जिल्हाधिकारी पालघर यांना दिलेला आहे. ते म्हणतायत की हजेरीपटावर मजुरांच्या सह्या घेणे अनिवार्य असताना कुठल्याही हजेरीपटावर मजुरांच्या सह्या आढळून आलेल्या नाहीत. आता रोजगार हमी योजनेवर जर मजूर आहेत, मजूर आल्यानंतर त्यांचे फोटो काढणं, व्हिडिओ काढणं, अगदी त्यांची हजेरी घेणं आणि हजेरीपटावर सह्या घेणं हे अपेक्षित आहे, किंबहुना ते कंपल्सरी आहे. मात्र चौकशी अधिकारी म्हणतात की मजुरी जे येतात मजूरकर त्यांच्या कुठल्याही सह्या या हजेरीपटावर नाही आहेत. याचाच अर्थ कुठलेही मजूर नसताना फक्त नावं टाकली गेली आणि त्या नावांवर पेमेंट केलं गेलं. आणि हे पेमेंट कसं केलं जातं, पेमेंट कसं काढलं जातं याचा आपण सविस्तर वृत्तांत याच चॅनलवर सांगितलेला आहे आणि त्याला दुजोरा आता चौकशी अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. ते दुसऱ्यांदा म्हणतायत की जॉब कार्ड धारकांकडनं काम कामाची जी मागणी असते ती प्रत्येक कामासाठी वेगळी घेणं आवश्यक असताना, म्हणजे तुम्हाला जेवढी काम पाहिजे तेवढे कामाची मागणी करावी लागते. मात्र इथे वर्षभरासाठी एकच मागणी अर्ज हा उपलब्ध झालेला आहे. म्हणजे जिथे आम्ही तक्रार केली होती त्या गावामध्ये, त्या ग्रामपंचायतीमध्ये फक्त वर्षभरासाठी एकच काम मागणी करणारा अर्ज आहे. तक्रारीमध्ये म्हणजे पत्रकार शरद पाटील यांच्या तक्रारीमध्ये दोन हजार एकोणीस वीस ते दोन हजार बावीस तेवीस अशी चार वर्षाची ही तक्रार होती. मात्र आर्थिक वर्षाची जी तक्रार, चार वर्षांची तक्रार आहे ती तक्रार चार वर्षाची असताना फक्त दोन हजार एकवीसचे रोजगार मागणी पत्र नमुना चार आढळून आलेले आहे. चार वर्षापैकी फक्त दोन हजार एकवीसच रोजगार मागणी पत्र आढळून आलेलं आहे. म्हणजे एकीकडे डीपीसी मध्ये माहिती देताना रोजगार हमी योजनेच्या उपजिल्हाधिकारी म्हणतात की आम्ही हजारो मजुरांना रोजगार दिलेला आहे. पुढच्या वर्षी म्हणजे चोवीस पंचवीसला सहा कोटी एक लाख मनुष्य दिनाची रोजगार निर्मिती केलेली आहे. ही कशी कागदोपत्री असते याचं हे उत्तम उदाहरण आहे. चार वर्षापैकी फक्त एकच वर्षाची मागणी आहे, कामं मात्र चार वर्ष केलेली आहेत. म्हणजे कुठलाही कागद याचा अर्थ चौकशी अधिकाऱ्यांना उपलब्ध करून दिलेला नाही, किंबहुना तो त्या ग्रामपंचायतीमध्ये नसेल. त्यांनी तिसरी जी एक गंभीर बाब नोंदवलेली आहे ती म्हणजे कोणत्याही मजुरांचे कामावरचे फोटो हे उपलब्ध करून देण्यात आलेले नाहीत. आता प्रत्यक्ष कामच झालेलं नाही अशी आमची तक्रार होती आणि चौकशी अधिकारी म्हणतात की आम्ही जेव्हा फोटो मागितले तेव्हा ते आम्हाला उपलब्ध करून दिले नाहीत. आता फोटो काढलेच नाही, म्हणजे मजूरकरच नाही आहेत, तर फोटो काढणार कुठून आणि ते उपलब्ध करून देणार कुठून? तर त्या तिन्ही बाबी ज्या चौकशी अधिकाऱ्यांनी नोंदवलेल्या आहेत, ती निरीक्षणे जी नोंदवलेली आहेत त्या गंभीर बाबी आहेत आणि या संदर्भात कारवाई करणं अपेक्षित आहे. मात्र अजूनही म्हणजे आठ महिन्यानंतरही कुणावरही कारवाई झालेली नाही. खरं ही सॅम्पल टेस्ट होती, एकाच ग्रामपंचायतीमध्ये हे घडलेलं असं नाहीये, तर सर्वच ग्रामपंचायतीमध्ये हे घडलंय. मात्र एकाच ग्रामपंचायतीची तपासणी ही सॅम्पल टेस्ट म्हणून करण्यात आली. आम्ही तक्रार त्याच दृष्टीने केली होती आणि तक्रार केल्यानंतर चौकशी झाली, त्या चौकशीमध्ये आम्ही केलेली तक्रार ही खरी ठरली. आम्ही केलेले आरोप हे खरे ठरले. म्हणजे मागच्या भागात आम्ही त्याचं सविस्तर वर्णन केलेलं आहे की कसे आरोप खरे ठरलेले आहेत. मात्र जी कारवाई अपेक्षित होती ती झालेली नाही. आणि या अशा पद्धतीने जर चौकशी अधिकारी निरीक्षण नोंदवत असतील तर रोजगार हमी योजनेमध्ये पालघर तालुक्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये नेमकं काय सुरू आहे हे आपल्या लक्षात येतं.